धामणगाव एज्युकेशन सोसायटी द्वारा संचालित आदर्श महाविद्यालय येथे दिनांक 22 सप्टेंबर 2024 रविवारला स्वच्छता ही सेवा पंधरवडा दिनांक 17 सप्टेंबर 2024 ते ऑक्टोबर 2024च्या निमित्ताने महाविद्यालयात प्लास्टिक निर्मूलन जनजागृती रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये राष्ट्रीय सेवा योजनेच्या जवळपास 100 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. स्वच्छता ही सेवा या उपक्रमाअंतर्गत महाविद्यालयाचा व सार्वजनिक चौकांचा संपूर्ण परिसर स्वच्छ आणि प्लास्टिक मुक्त करण्यात आला. रॅलीमध्ये वेगवेगळ्या घोषणा व स्लोगन वापरून प्लास्टिकचा वापर टाळावे, त्या व्यतिरिक्त कापडी पिशवीचा वापर करावा असा संदेश देण्यात आला. मानवी आरोग्याला तसेच वातावरणाला होणारे तोटे लोकांना पथनाट्याद्वारे पटवून देण्यात आले. यानंतर गोळा केलेल्या प्लास्टिकचे योग्य प्रकारे विल्हेवाट लावण्यात आली. या उपक्रमाच्या यशस्वीतेकरिता राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेविकांनी विशेष श्रमदान दिले. राष्ट्रीय सेवा योजनेचे अधिकारी डॉक्टर प्रवीण केचे, महिला कार्यक्रम अधिकारी डॉक्टर पूनम गहुकर व सह कार्यक्रम अधिकारी डॉक्टर फुरकान पठाण यांनी रॅलीचे यशस्वीरित्या आयोजन करून विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन केले. परिसर स्वच्छता व प्लास्टिक मुक्त अभियानाअंतर्गत महाविद्यालयातील प्राध्यापकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी व राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gajanan Phirke, the sting operation news, Dhamangaon railway.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.